प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही नेत्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते आणि ती भूमिका जर एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात किंवा मोर्चाच्या संदर्भात असेल तर ती अधिकच महत्त्वाची ठरते. याला कारण म्हणजे त्या नेत्यांना असलेला जनाधार किंवा त्यांच्या वक्तव्याला असलेलं महत्त्व. माननीय प्रकाश आंबेडकर यांनी मराठा मोर्चाच्या संदर्भामध्ये एक भूमिका घेतली होती. मराठा आरक्षण मिळावं, मराठा समाज जे गरीब मराठे आहेत त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी मनोज जरांगे पाटलांची भेट देखील त्यांनी अंतरवाली सराटीच्या इथे जाऊन त्यांना पाठिंबा दिला होता, पत्र लिहिलं होतं. या सगळ्या गोष्टीतून मराठा आरक्षणाला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे. वंचित बहुजन आघाडी जर सत्तेत आली तर मराठा समाजाला आरक्षण देईल आणि आरक्षण देताना ओबीसीवर कुठलाही अन्याय होणार नाही अशा एक फॉर्म्युला माझ्याकडे आहे असं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं होतं. पण मंडळी, श्रद्धेय बाळासाहेबांनी ज्यावेळी हे आश्वासन दिलं त्यानंतर मराठा समाजाचा मोठा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीला मिळत होता. पण अगदीच काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर हे ओबीसी मोर्चामध्ये नांदेड इथे ते सहभागी झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. श्रद्धेय बाळासाहेबांनी ओबीसी मोर्चामध्ये जाऊन जवळपास अर्धा तासाचं भाषण देखील तिथं केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्यावर टीका करायला काही लोकांनी सुरुवात केली की त्यांनी आधी मराठ्यांना पाठिंबा दिला आणि आता ते पुन्हा ओबीसीकडे जात आहेत, याचा अर्थ त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय अशा प्रकारच्या बातम्या काही लोक जाणून बुजून माध्यमांमध्ये पसरवत आहेत. पण श्रद्धेय बाळासाहेब हे नांदेडच्या ओबीसी मोर्चामध्ये का सामील झाले, त्यांची ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातली भूमिका नेमकी काय आहे आणि त्यांनी खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळू नये असं काही त्या भाषणामध्ये सांगितलं का, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. श्रद्धेय बाळासाहेबांनी नांदेडच्या ज्या ओबीसी महामोर्चामध्ये भाषण केलं ते भाषण ज्यांनी ऐकलं त्यातून तुम्हाला एक गोष्ट नक्की क्लिअर होते की बाळासाहेबांचा मराठा आरक्षणाला कुठलाही विरोध नाहीये. एव्हाना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे जे काही पहिले मोजके नेते होते किंवा मनोज जरांगेंचं नेतृत्व ज्यांनी मान्य केलं किंवा ज्यांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला असे काही जे नेते होते त्यापैकी एक नेते म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. आंबेडकरांनी जी भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात घेतली होती सुरुवातीला तीच भूमिका त्यांनी ओबीसी मोर्चामध्ये सुद्धा बोलून दाखवली. एव्हाना त्यांच्या 30 मिनिटांच्या भाषणामध्ये जर ते भाषण नीट ऐकलं तर सुरुवातीचे 5 मिनिटे आणि शेवटचे 5 मिनिटे असं वगळता जवळपास 20 मिनिटं त्यांच्या भाषणातला रोख हा भारतीय जनता पक्षाविरोधात आणि RSS विरोधातला होता. म्हणजे तिथे मोर्चामध्ये जाऊन देखील प्रकाश आंबेडकरांनी आपली जी विचारधारा आहे किंवा त्यांची जी लढाई आहे ती लढाई जी आहे त्यासोबत आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही असं त्यांनी त्या मोर्चामध्ये जाऊन सांगितलं. ओबीसी बांधवांमध्ये जाऊन त्यांनी हा प्रचार केला की कोणते लोक आहेत ज्यांनी आरक्षणाला विरोध केला, कोणते लोक आहेत जे आजही आरक्षण नको असं म्हणतात, ती लोक तुम्ही ओळखा. तुमची माथी भडकवण्याचं काम जी लोक करतायत त्या लोकांना तुमच्यापासून दूर ठेवा. मतदान करताना सरंजामी वृत्तीचे लोक, जी लोक तुम्हाला ग्राह्य धरतात, जी लोक तुमचे हक्क नाकारतात, ज्या लोकांनी आरक्षण हा मुद्दा आमच्यासाठी गौण आहे अशा प्रकारची वक्तव्य केली, त्या लोकांना सत्तेपासून बाहेर खेचा अशा प्रकारचं आव्हान आपल्या 30 मिनिटांच्या भाषणामध्ये केलं. श्रद्धेय बाळासाहेबांनी 20 मिनिटं हे केवळ आणि केवळ केंद्र आणि राज्य सरकार नाकर्तेपणाने कसं ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये दुरी पसरवण्याचं, दुरावा निर्माण करण्याचं काम करताय, ओबीसी समाजाने कशा प्रकारे जागृत झालं पाहिजे असं देखील त्यांनी सांगितलं. ओबीसी समाजाला आरक्षण ज्यावेळी मिळालं त्यावेळी कुणाचं सरकार होतं आणि त्यावेळी मराठा या ओबीसी समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून कुठल्या लोकांनी रॅली काढली होती हे देखील सांगायला बाळासाहेब विसरले नाही. बाळासाहेबांनी हे देखील सांगितलं की ओबीसी समाजाचा ताटातला घास हा एखाद्या दुसऱ्या समाजाला देता येणार नाही, त्यांच्यावर कुठला अन्याय होणार नाही. आणि तरी देखील मराठा समाजाला जे गरजवंत आणि गरीब मराठा समाज आहे त्यांना देखील आरक्षण मिळणार आणि त्यासाठीचा फॉर्म्युला त्यांच्याकडे असल्याचा देखील पुनरुच्चार त्यांनी केला. म्हणजे बाळासाहेबांबद्दल जे गैरसमज सध्या माध्यमामधून पसरवले जात आहेत, ज्या प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत की श्रद्धेय बाळासाहेबांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करून ओबीसींची कास धरली, हे अत्यंत आणि साफ चुकीचं आहे. त्यांनी तेच सांगितलं भाषणामध्ये सुद्धा. जातीपातीचं राजकारण सध्या कशा प्रकारे ऍक्टिव्हेट होत आहे, कशा प्रकारे कुंभार चांभार इथल्या प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम सुरू आहे, त्या जातीतलं भांडण दंगल घडवण्याचं काम जे चाललेलं आहे तर त्यापासून ओबीसी समाजाने सावध राहिलं पाहिजे. ओबीसी समाजाचा हक्क मारून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असं देखील त्यांनी सांगितलं. पण हेच सांगताना ओबीसीच्या मैदानात जाऊन, ओबीसीच्या व्यासपीठावर जाऊन, तिथे जाऊन जर प्रकाश आंबेडकरांसारखे नेते मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे आणि जे कोणी या दोन समाजामध्ये दुरी पसरवतायत, जे दोन समाजामध्ये गैरसमज पसरवतायत त्यांना आपण दूर सारलं पाहिजे अशी घोषणा करणारे, असं वक्तव्य करणारे एकमेव नेते म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची ओळख आता संबंध महाराष्ट्राला झालेली आहे.
म्हणून जे कोणी म्हणतायत की प्रकाश आंबेडकर ओबीसींना जाऊन मिळाले, त्यांनी मराठ्यांना विरोध केला, त्यांना एक विनंती आहे की ते 30 मिनिटांचं भाषण आजही फेसबुकवर, यूट्यूबवर अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. ते भाषण ऐका, ज्यामध्ये त्यांनी त्यांची राजकीय भूमिका, वैचारिक भूमिका अत्यंत स्पष्टपणे मांडलेली आहे. तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांनी घेतलेली ती भूमिका योग्य आहे की नाही? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.